झालं का जेवण वगैरे? चहा पाणी जेवण? तर मी आता काहीतरी बनवणार आहे. कांदा घेतलाय. मला चाकून कापायला येत नाही बरं का, पण आता इथं मला तसं विळ्याची सवय आहे कापायची. हे चाकून कापायला येत नाही, कापते तसंच आता. इथं कसं आहे माहिती का, आपलं गव्हाचं पीठ पण थोडं वेगळंच येत आहे. म्हणजे आपल्या चपात्यासारख्या तिकडच्या चपात्या होत नाहीत, वेगळ्याच चपात्या होतात. चपाती लाटलं तरी ती चपाती लाटतच नाही, लवकर सरकतच नाही पुढं. त्यामुळे ना चपाती पण खाऊ वाटेना गेली. गव्हाचं पीठ, चहापत्ती, अजून काय बाबा, तेल, असं लय लय काय काय अजून मी तिकडनं सोलापूरवरनं मागवलं माहिती आहे का. तेल पण इथलं वेगळंच आहे बाबा, घसा बसलाय तेलाने इथलं. मला बेलणं दाखवते थांबा, इथलं बेलणं. त्याच्यानं चपाती कशी लाटायची मला तर हेच कळना एवढ्या बेलण्यानं. थांबा, तुम्हाला बेलणं दाखवते कसं चपाती लाटायचं ज्यानं. मी तर पहिल्यांदा ह्याच्या बेलण्यानं चपाती पोळपाट चपाती लाटायला गेली, चपातीची ना मला तर कसली लाटच नाही गेली चपाती. काय कसं करायचं सांगा ह्याच्यावर. लय म्हणजे लय वेगळं आहे का सगळं इथं. ही या चाकूची सवय नाही, चहाची चव वेगळी लागते, तेलाची चव वेगळी लागते आणि काय चपाती वेगळी लागते. मला माहिती का तिखट कसलंच तिखट भेटणार नाही तर काय पण तुम्ही खायला गेले ना तिखटच भेटणार नाही कसलंच. लय अवघड आहे. येत नाही चिरायला ह्याच्यानं. चिरायला येते तसंच. कांदा, मिरची, टमाटर घेऊन मसाला भात करणार आहे आता. चपाती खावट नाही, गव्हाचं पीठ येईपर्यंत काय ना काय काय ना काय असंच करून खायचं. तुमचं झालं का जेवण वगैरे? कांदा चिर विडा सुद्धा मागाव का काय वाटायला सोलापुरात. खरं रोजचं रोजचं कुठे याला अपघात बसायचं वाटते रोज रोज. हा, आपल्याला सवयच नाही असल्या चाकून काय कापाची करायची, त्याच्यामुळे अपघात व्हायला लागले जरा. या मसाला भात खायला. आता याला मसाला भाताला काय पण नाही बरं का, मसाला बिसाला तसला काय नाही आहे तसंच. पण आपला साधा भात खाल्लेला परवडला, पण ती ही चपाती नको इथली, कारण असलं डेंजर त्रास व्हायला ना त्या लय बेकार त्रास व्हायला. कसं खात असतील लोकांना तेच विचार करते मी. तिथल्या चपात्यामध्ये काय एवढं असतात, एवढं लय आपण आपल्या महाराष्ट्रात म्हणजे जेवढा देवाला निवद करत काय त्याच्यापेक्षा पण बारीक चपात्या असतात. कसं खात असतील विचार करते मी. पण ते चपाती बारीक असण्या करतात ना, त्याचं काय तर रिझन असणार आहे बरं का, त्यामुळं चपाती म्हणजे बारीक आहे तिथली, बरोबर ना? झालं कसं तरी कांदा कापून टमाटा कापायचा. हे सगळं असंच ठेवले, काय करायचं. कारण ठेवायला पण काय नाही आहे ना. टमाट्याला पण जोर लावा. चाकू पण हे नाही, हां मोंडच लागा लागलाय.
भातात टाकू काय काय तीच कळना गेले मला. जे आहे ते सगळं टाकणार आहे. काय करायचं नाही, काहीतरी टाकून कसं तरी बनवायचं. बापरे, वेळा पण मागावंच काही, कारण हे अशा अपदा करत बस कुठंपर्यंत अपदा करत बसायची. एक महिना काढायचं आहे, कसं जायचं एक महिना कर्माने गेले आताच नको वाटायला लागले. काहीतरी काहीतरी घालून करायचा भात होता कसा तरी भातच करायचं. स्वतःची स्वतः तू काळजी घेत जाई ग, तुझी काळजी घ्यायला जानू मी नाही ग. कोथिंबीर बारीक करायला मिक्सर नाही आहे, शेंगाचं कूट बारीक करायला मिक्सर नाही आहे, मसाला बारीक कसं करायचं, त्यामुळे नुसतं रोज डाळीची आमटी, डाळीची आमटी, भात, चपाती. भात तर नाही पण चपाती, भात असं कधी तर, पण ती चपाती खाऊच वाटत नाही, लई कंटाळा आला चपातीचं, नको वाटत नाही. 2 दिवस खाल्लं तर कसं तरी व्हायला लागले. स्वतःची स्वतः तू काळजी घेत जाई ग, तुझी काळजी घ्यायला जानू मी नाही ग. माझी आठवण तुला येत नाही का ग, माझी आठवण तुला येत नाही का ग, येत नाही का ग. ज्याची झाली स्वतःच्या सोबत माझी जानू तू खुश राहणार ग. तर आता झाले सगळं मटेरियल रेडी करून आता भाताला फोडणी देणार आहे. अजून काय तर राहिलं, लसूण आणि काय जिरे, जिरे टाकायचे, जिरे, लसूण, मिरच्या, मिरच्या राहिल्या की मेन तिखट तर लागतंय. मिरच्या टाकावं का इसूर टाकावं तेच कळत नाही, इसूरच टाकावं जरा झणझणीत होते चांगलं. अजून काय अजून काय जरा जास्त तिखट पाहिजे तर सूरज टाकलेला बरं. ढाळा आणला होता खायसाठी. तर ह्या दिवसात येते ना ढाळा.